नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
आज पक्षप्रवेश सोहळा पाहिजे.
अ, आज अ, शेख असेद आमचे मित्र, सामाजिक काम करणारे, जनतेच्या हिताचे काम करणारे, जनतेच्या सेवेमध्ये चोवीस तास अ, राहणारे अ, शेख असेद म्हणून अ, पिरुरांचे रहिवासी आहेत. त्यांनी आमच्या कामाला बघून अ, आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांच्या अ, आदेशाखाली, अ, मार्गदर्शनाखाली अ, येणाऱ्या काळामध्ये त्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली अ, पक्ष आपल्या या नांदेड जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढला पाहिजे या हेतूने आपल्या शिवसेनेमध्ये पक्षामध्ये आज प्रवेश केलेला आहे. त्यांचं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.